पाचोऱ्यातील दोन तरुणांचे मोबाईल प्रवासादरम्यान चोरीला गेल्याची घटना समोर आली होती. ही घटना दिनांक 26 मेच्या रात्री ते दिनांक 27 मेच्या पहाटेच्या दरम्यान शर्मा ट्रॅव्हल्समध्ये घडली होती. विशेष म्हणजे पोलिसांनी अवघ्या 2 तासातच चोरट्यांचा माग काढत त्यांना अटक केली आहे. प्राप्त माहितीनुसार कौस्तुभ शिंपी, राहणार कृष्णापुरी, आणि त्याचा मित्र अनिकेत डोंगरे, राहणार नागसेन नगर Pachora, हे दोघे कल्याण येथे कामानिमित्त गेले होते. दिनांक 26 मे रोजी रात्री 9:30 वाजता शर्मा ट्रॅव्हलच्या बसने पाचोऱ्यासाठी त्यांनी प्रवास सुरू केला होता. दोघेही सीट क्रमांक 5 व 6 वर झोपले होते. दिनांक 27 मे रोजी पहाटे 4:15 वाजता कौस्तुभ यांना अल्पशी झोपेतून जाग आली, पण त्यांनी पुन्हा डोळे मिटले. काही वेळानंतर ट्रॅव्हल पाचोऱ्यातील भडगाव रोडवरील शिंदे इंटरनॅशनल स्कूल जवळ पोहोचली, तेव्हा त्यांना मोबाईल नजरेस पडला नाही. त्यांनी मित्र अनिकेतला उठवून विचारले असता अनिकेतचाही मोबाईल गायब असल्याचे लक्षात आले. दोघांनीही तात्काळ ट्रॅव्हल्समधील सीट व परिसरात तसेच बस थांब्यावर मोबाईल शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो फोल ठरला. विशेष म्हणजे दोघेही मोबाईलमधील सिम कार्ड देखील बंद करण्यात आले होते. चोरीस गेलेल्या मोबाईलची एकूण किंमत सुमारे 1,04,000 रुपये असून त्यांमध्ये एक सॅमसंग व एक आयफोन यांचा समावेश होता. या प्रकरणी Pachora पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांचे आदेशानुसार police head constable Rahul Shimpi, police constable Sandeep Rajput या दोघीही पोलिसांनी अवघ्या 2 तासातच चोरट्याचा शोध घेत त्याला अटक केली असल्याची माहिती आज दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. तर चोरट्याला सब जेलला रवानगी करण्यात आलेली आहे. चोराकडून दोघेही मोबाईल हस्तगत करण्यात आले असून अधिक तपास सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.